नमस्कार बालमित्रांनो, संस्कार कवच महिला प्रबोधन मंडळ नागपूरतर्फे मी सौ. स्मिता खानझोडे, बाळांनो, तुमची स्मिता आजी आपल्याशी सुसंवाद साधणार आहे. बालमित्रांनो, आपण भारतातील संत कवयित्री जाणून घेत आहोत. बाळांनो, हनुमान चालिसा म्हटले की आपणास संत तुलसीदास आठवतात, होय की नाही? संत तुलसीदासांची पत्नी रत्नावली ही सुद्धा संत होती. खरे तर रत्नावलीमुळेच तुलसीदास संत झाले होते. तर बाळांनो, आज आपण उत्तर प्रदेशातील संत रत्नावलीची कथा ऐकणार आहोत. बरे का बाळांनो, 15व्या शतकातील ही गोष्ट आहे. अतिशय जुना काळ होता. उत्तर भारतात बद्रिका नावाच्या गावात रत्नावली नावाची एक खूप विद्वान, हुशार, सुंदर आणि शूर स्त्री राहत होती. तिचे आईवडील दयावती आणि दीनबंधू पाठक तिला खूप प्रेमाने वाढवत होते. बघता बघता रत्नावली मोठी झाली. तिचे विवाहाचे वय झाले. रत्नावलीचे लग्न ज्ञानी कवी आणि रामभक्त असलेल्या तुलसीदास यांच्याशी झाले होते. तुलसीदास यांचे त्यांच्या पत्नीवर फार प्रेम होते. एकदा रत्नावली आपल्या माहेरी म्हणजेच आपल्या आईबाबांकडे गेली होती. त्यावेळी तिला भेटण्यासाठी तुलसीदास अंधाऱ्या रात्री नदी पोहत जाऊन तिच्या घरी गेले. पण रत्नावली खूप समजूतदार होते. तिला माहीत होते की खरे सुख रामभक्ती आणि प्रभू रामाच्या चरणीच आहे.
तेव्हा रत्नावलीने त्यांना शहाणपण सांगितले, शहाणपणाचा सल्ला दिला. ती आपल्या अभंगात म्हणते, दोह्यात म्हणते, हाड मांस का देह मम, हाड मांस का देह मम, तापर जितनी प्रीती, तापर जितनी प्रीती, तिसु आपो जो रामप्रती, तिसु आपो जो रामप्रती, अवसी मिटही भवभक्ती, अवसी मिटही भवभीती. बाळांनो, या दोह्याचा, या अभंगाचा अर्थ असा आहे, माझ्या शरीरावर जेवढं प्रेम आहे त्यातलं अर्ध प्रेम जरी श्रीरामावर केले तर हा भवसागर पार होईल, मोक्षगतीला प्राप्त होईल, श्रीरामाच्या चरणी स्थान प्राप्त होईल. या शब्दांनी रत्नावलीने तुलसीदास यांच्या मनात रामभक्तीचे बीज रुजविले. त्यांनी संसार सोडून प्रभू रामाच्या भक्तीत ते लीन झाले. त्यांनी श्रीरामांची आराधना करण्याचा निश्चय केला आणि पुढे ते संत तुलसीदास म्हणून विश्वात प्रसिद्ध झाले. रत्नावली एकटीच राहिली, पण ती खचली नाही. तिनेही आध्यात्मिक वाट पकडली. श्रीरामाच्या नामामध्ये तिने आपले दुःख विसरले, सारे दुःख ती विसरून गेली. रामभक्ती करता करता ती देखील संत पदाला पोचली. तिच्या कविता, तिचे दोहे, अभंग यामधून तिने आपले विचार मांडले आहे. या आधारे तिने श्रीरामाची भक्ती केली आहे. रत्नावलीने स्त्रियांचं महत्त्व त्या काळात सुद्धा ओळखलं होतं. ती म्हणते, कुलके सपुत सो, कुलके सपुत सोन, सकल सपूती नारी, सकल सपूती नारी. रतन एकही चंद जिमी, रतन एकही चंद जिमी, करत जगत उजियारे, करत जगत उजियारे. बाळांनो, या अभंगाचा अर्थ असा आहे, कुलदीपक समजल्या जाणाऱ्या एका मुलापेक्षा सासर आणि माहेर या दोन्ही कुळांचा उद्धार करणारी मुलगी अधिकच चांगले, असे संत रत्नावली म्हणते. ती आणखी असं म्हणते, बाळांनो, मुलगी ही भूमीवर चंद्रासारखी असते, जी संपूर्ण जग उजळून टाकते. ती संपूर्ण जगताला आपल्या कर्तृत्वाने प्रकाशित करते. असा आजही लागू होणारा उदात्त विचार 15व्या शतकात संत रत्नावली यांनी मांडला आहे. संत रत्नावली यांनी परोपकार पण शिकविला. त्या आपल्या अभंगात म्हणतात, रतन करहु उपकार पर, रतन करहु उपकार पर, चहु न प्रति उपकार, चहु न प्रति उपकार. लही न वदतो साधू जन, लही न बदलो साधू जन, बदलो लघु व्यवहार, बदलो लघु व्यवहार. बाळांनो, या अभंगाचा अर्थ असा आहे, संत रत्नावली आपल्या या अभंगात म्हणतात, तुम्ही परोपकार करताना म्हणजेच दुसऱ्यांना मदत करताना त्या बदल्यात कुठलीही अपेक्षा करू नका. म्हणजे आपण दुसऱ्याला मदत केली तर दुसऱ्यांनी मला मदतच केली पाहिजे असं समजू नका. साधू संतांकडे बघा, ते केवळ परोपकारच करतात. ते करताना बदल्यात काहीही घेत नाही. त्यांच्या व्यवहारामुळे त्यांचा या संपूर्ण जगात मान केला जातो.
सेवा, भक्ती आणि प्रेम हे खरे रत्न आहेत. स्त्री समाजाला दिशा देऊ शकते, खरं ज्ञान देऊ शकते, असे संत रत्नावली म्हणतात. संत रत्नावलीच्या आयुष्यात अनेक दुःख आली, ती तिने सोसली, पण ती कधीही डगमगली नाही. ती श्रीरामाच्या भक्तीत राममय झाली, अतिशय लीन झाली आणि म्हणूनच ती संतत्वाला पोचली. आजही तिच्या कवितांनी, तिच्या अभंगांनी आपल्याला जगण्याची नवी दिशा दिली आहे. धैर्य, भक्ती आणि सच्च्या प्रेमामध्ये असतं ती दिव्य सामर्थ्य. आपल्याला सदैव चांगल्या गोष्टींकडे वळवणारी ही संत रत्नावलीची प्रेरणादायी कहाणी आहे. बाळांनो, अशा ह्या संत रत्नावली ह्यांना कोटी कोटी वंदना. धन्यवाद बाळांनो, धन्यवाद.